नमस्कार, मी वर्षा सुर्वे माझ्या एक्सप्लोरिंग एव्हरी bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे आणि तो व्हिडिओ असा असणार आहे की आपली जी सोनचाफ्याची फुलं असतात, जी की खूप सुवासिक असतात, त्याला खूप सुगंध छान असतो आणि ती सगळ्यांनाच आवडतात, आपल्या स्वामी महाराजांना पण आवडतात. आणि जर ती आपल्याला एक शोभेच्या बॉटलमध्ये जर ती स्टोअर करून ठेवायची असतील तर ती कशी करता येतील, हा एक तुम्हाला असा एकदम छान असा पूर्ण तुम्हाला माहिती मिळेल असा एक व्हिडिओ असणार आहे. तर मी व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते, कसं स्टोअर करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते, तर तुम्ही नक्की बघा आणि राहा माझ्या सोबत. तर इथे काय काय वस्तू घेतल्या ते तुम्हाला दाखवते. इकडे सोनचाफा घेतला आहे, हे बघा असं बघू शकता, ही सोनचाफ्याची फुलं घेतली आणि शक्यतो फुलं एकदम अशी ताजी घ्यायची आणि ज्याला जरा पण असा डाग नसेल अशीच फुलं घ्यायची. आता मी ह्याच्यातली निवडून घेणार आहे चांगली चांगली फुलं. आणि दुसरं म्हणजे एक काचेची बॉटल लागेल, ह्याला प्लॅस्टिकची वगैरे कोणत्याही दुसऱ्या ह्याची बॉटल चालत नाही, फक्त काचेचीच बॉटल चालेल. तर मी इथे एक छोटी बॉटल घेतली आणि इकडे तुरटी घ्यायची, तुरटीचा जो आपला खडा असतो ना तो खडा घ्यायचा आणि नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आपलं. तर एवढं साहित्य असणार आहे. तर मी आता तुम्हाला करून दाखवते हे कसं करायचं. तर आता इथे जे पाणी घेतलं आहे ना आपण, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, हे नॉर्मल पाणी असणार आहे, उकळून वगैरे घेतलेलं किंवा बिसलेरी वगैरे काही नाही, आपलं घरातलं साधं पाणी असणार आहे. आणि ही जी तुरटीचा हा खडा घेतला आहे, हा खडा या पाण्यामध्ये आपल्याला 5 ते 7 वेळा असा गोल गोल फिरून घ्यायचा आहे. असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये असे तुरटीचे थोडे असे बघा कण आहेत. तर हे कण आता व्यवस्थित ह्याच्यात आपण मिक्स करून घ्यायचेत. म्हणजे एवढीच मात्रा ठेवायची की तुरटी ह्याच्यात टाकून ठेवायची नाही आहे किंवा तुरटीचं पावडर करून टाकायची नाही किंवा काहीच नाही. असं 5 ते 7 वेळा फक्त गोल गोल फिरवून घ्यायचं आणि मग ह्या पाण्याचा आपण उपयोग करणार आहे सोनचाफा बॉटलमध्ये स्टोअर करण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण अशी फुलं टाकून घेऊया, जिला की व्यवस्थित असतील, असे डाग अजिबात नकोत. असं एक एक फुल आपण याच्यात वरून टाकून घ्यायचं.
आणि पहिली फुलंच टाकायची आहे आणि नंतर मग आपल्याला वरून पाणी टाकायचं आहे. जेवढी बसू शकतील तेवढी फुलं टाकायची हे अशी पद्धतीत. आता ही छोटी बॉटल आहे म्हणून जास्त फुलं याच्यात बसणार नाही. मोठी बॉटल घेतली तर बऱ्यापैकी फुलं बसतील. तर अशी ही फुलं आता आपली ह्याच्यात टाकून झालीत. आता आपण याच्यावरती हे जे तुरटीचं मिक्स केलेलं पाणी आहे ते पाणी टाकून घेऊया. हे असं पाणी ओतून घ्यायचं. आणि पूर्ण पाणी बॉटल भरून ओतायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये हवा जायला जागा ठेवायची नाही आहे. आणि झाकण ह्याचं एकदम पूर्ण एअरटाईट, अजिबात त्याच्यामध्ये हवा राहिली पाहिजे नाही, असं पूर्ण एकदम टाईट झाकण लावायचं आहे. बघू शकता तुम्ही आता कसं पाणी ओतलं आहे मी. आता हे आपण झाकण एकदम एअरटाईट, एकदम व्यवस्थित, अजिबात लूज नाही, पूर्ण टाईट लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली सोनचाफाची स्टोरेज बॉटल आता ही तयार आहे, जी की तुम्ही अशी शोसाठी वगैरे किंवा देवाच्या इथे टेबलावरती वगैरे कुठेही ठेवू शकता. हे बघा किती सुंदर दिसते. आणि ही अशी बॉटल तुम्ही करून ठेवली ना तर ही बऱ्यापैकी टिकते. जर ह्याच्यात हवा गेली नसेल तर कमीत कमी ही 5-10 वर्ष तरी टिकतेच टिकते. आणि मग ह्याचं तुम्ही सोनचाफ्याचा अत्तर म्हणून सुद्धा नंतर वापर करू शकता, किंवा जसजसं हे जुनं होत जातं तसं तसं सोनचाफ्याचा हा जो अर्क आहे, जो सुगंध आहे तो ह्या पाण्यामध्ये उतरत जातो. आणि जसं गुलाबजल वगैरे मिळतं तसं मग हे सोनचाफ्याचं पाणी वगैरे असं सुवासिक अत्तर टाईप असं होऊ शकतं आणि याचा तुम्ही वापर करू शकता. तर तुम्ही नक्की असा स्टोरेज बॉटल अशी सोनचाफ्याची बनवून बघा आणि बघा कसं दिसतंय, कसं छान, कारण मला तरी आता खूप छान दिसतंय समोरून, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. मी इथे ठेवून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी सोनचाफ्याची स्टोरेज बॉटल तयार झाली. बघू शकता तुम्ही, ही माझी अशी सुंदर अशी झाडं आहेत. त्याच्यामध्ये तुळस आहे, गुलाब आहे, अपराजिता आहे, कढीपत्ता आहे. खूप सारी अशी छोटीशी नर्सरी टाईप आहे माझी, छानसं गार्डन आहे माझं. सूर्यफूल आहे. हे असं माझं मनी प्लांट आहे. माझ्या मनी प्लांटमध्ये इथे वडाचं झाड आलं आहे. तर ही सोनचाफ्याची बॉटल जशी बनवली आहे ना, तसं तुम्ही ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून पण तुम्ही अशी बॉटल सुंदर बनवू शकता. म्हणजे अर्धी सोनचाफ्याची फुलं, अर्धीमध्ये गुलाबाची फुलं किंवा पाकळ्या आणि परत आणखीन वरती सोनचाफ्याची फुलं असं टाकून, म्हणजे दोन कॉम्बिनेशन, दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये पण हे छान होतं. असंही करून बघा नक्की आणि कसं होते ते मला नक्की सांगा. तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? जी मी तुम्हाला माहिती सांगितली तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत बाय.